बायोगॅस तुम्ही दहा हजार, वीस हजार, तीस हजाराचा बघितला आहे. आज मी तुम्हाला जवळपास साडेतीन लाखाचा बायोगॅस प्लांट तुम्हाला आज दाखवणार आहे मित्रांनो. मित्रांनो यांचं क्षेत्र आहे जवळपास चाळीस एकर, त्याच्यामध्ये वीस एकर डाळिंबाची बाग आहे आणि राहिलेलं उर्वरित क्षेत्र ते तरकारी म्हणजे माळवं फळभाज्या लावतात त्यासाठी वापरतात मित्रांनो. या हा बायो प्लांट जर तुम्हाला बघायचा असेल तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला याचा नंबर ते सगळं देईन मित्रांनो. पहिल्यांदा तर आपण बायोगॅस कसा काम करतो हे बघूया मित्रांनो. हे जे समोर दिसतंय तुम्हाला ते तीन दिवस ह्याच्यामध्ये शेण वापर टाकलं जातं. याच्यामध्ये तुम्हाला गाईचं, म्हशीचं, जर्सी सगळ्या प्रकारचं शेण याच्यामध्ये टाकलं जातं. आणि हे समोर जे दिसते आहे ते मित्रांनो स्लरी झालेले आहे. जवळपास ह्या डायजेस्टरमध्ये अठ्ठावीस ते पंचवीस दिवस हे शेण कुजवलं जातं. त्याच्यानंतर एक्सेस प्रेशर जेव्हा जास्त बायोगॅस तयार होईल तेव्हा ती स्लरी या टँकमध्ये येऊन पडते. आणि मित्रांनो ह्या टँकमध्ये त्यांनी K S B, P S B, tricho pseudobacillus इत्यादीचे बॅक्टेरिया याच्यामध्ये टाकले जातात, जेणेकरून ह्याची आपल्याला अवेलेबिलिटी जास्त वाढ वाढवली जाते याच्यामध्ये. आणि ही जी समोर पाईप दिसते त्या साहाय्याने ह्याच्यामध्ये स्लरी पडते मित्रांनो. पूर्ण बांधकाम आहे ते आर सी सीमध्ये आहे. जसं आपण विहिरीला रिंग करतो त्या पद्धतीने या रिंग करून केले रिंग टाकलेलं आहे, जेणेकरून जी काय आपली जमिनीमध्ये स्लरी झिरपू नये म्हणून असं केलेलं आहे मित्रांनो. ह्याच्यामध्ये त्यांनी एरिएशनसाठी मित्रांनो जर त्या अर्ध्या तासाने ह्याच्यामध्ये हवा सोडली जाते, जेणेकरून ह्याच्यामध्ये ऑक्सिजनचं प्रमाण वाढवलं जातं आणि ते ऑक्सिजनचं प्रमाण वाढल्यामुळे मित्रांनो याच्यामध्ये बॅक्टेरियाची सुद्धा वाढ वाढते मित्रांनो. तर अशा प्रकारे यांचं हे स्लरीज युनिट आहे. आणि हे मित्रांनो सक्शन मडपंप बसवलेला आहे त्यांनी, याचे सक्शन करून हे वापरलं जातं. स्लरी वापरायचा हाच उद्देश आहे की आपल्या जमिनी सुपीक राहिल्या पाहिजे, कमीत कमी रासायनिक खतं जमिनीमध्ये गेली पाहिजे आणि जास्तीत जास्त ऑर्गॅनिक प पदार्थ सोडून आपल्याला सेंद्रिय कर्ब वाढवायचा हा उद्देश या बायोप्लांटचा मार्फत केला जात आहे.